छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचं थकीत कर्ज आणि अखेर कोहिनूर कॉलेजची तीन मजली इमारत झाली सील. चोलामंडलम या खाजगी वित्त संस्थेने जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार रविवारी इमारत ताब्यात घेतली आहे. या घटनेनंतर सोमवारी संपूर्ण कॉलेज परिसरात अक्षरशः गोंधळ उडाला. शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी सगळेच रस्त्यावर बसले दिसले. आधीपासूनच बोगस डिग्री प्रकरणात अटक झालेल्या संस्थाचालक मजहर खान यांच्या नावावर पुन्हा नवं प्रकरण आल्यानं उभा प्रश्न राहतोय. विद्यार्थ्यांचं भविष्य आता कोण पाहणार आणि या कारवाईचा शेवट काय होणार, जाणून घेऊया सविस्तर माहिती.
चोलामंडलम फायनान्स कंपनीने कोहिनूर एज्युकेशन सोसायटीकडून घेतलेल्या कर्जाच्या न परतफेडीवर मोठी कारवाई केली आहे. संस्थेकडून दोन कोटी ब्याऐंशी लाख शहाऐंशी हजार दोनशे चौपन्न रुपयांचे कर्ज थकीत आहे. या रकमेच्या वसुलीसाठी जिल्हा सत्र न्यायालयाने आदेश दिल्यानंतर रविवारी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी इमारतीला सील ठोकण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच सिटी न्यूजने सर्वप्रथम ही बातमी प्रसारित केली होती आणि तेरा ऑक्टोबर रोजी सोमवारी कॉलेजच्या बाहेरच विद्यार्थ्यांचा मेळावा जमला. शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी अक्षरशः रस्त्यावर बसून गोंधळलेल्या अवस्थेत होते. विद्यार्थ्यांना आता आपलं शिक्षण आणि वर्ष वाया जाण्याची भीती वाटते. अनेक पालक कॉलेज प्रशासनावर आणि शासन यंत्रणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहेत. विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तर जबाबदार कोण? उल्लेखनीय म्हणजे कोहिनूर कॉलेजचे संचालक मझर खान आणि त्यांची पत्नी आसमा खान यांच्यावर आधीपासूनच बोगस डिग्री वितरणासंबंधित गुन्हे दाखल आहेत. आता या नवीन प्रकरणामुळे कोहिनूर संस्थेच्या विश्वसनीयतेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. शासन आणि विद्यापीठ प्रशासन आता पुढे काय कारवाई करतं आणि विद्यार्थ्यांचे भविष्य कसे सुरक्षित ठेवले जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
काल बारा ऑक्टोबर रोजी खुलताबाद येथील कोहिनूर कॉलेजला सील लावण्यात आलेलं होतं. आता आपण सध्या कोहिनूर कॉलेजच्याच समोर उभे आहोत. आपण जसं की बघू शकता, माझ्या मागे हे कोहिनूर कॉलेजची इमारत आहे आणि या ठिकाणी सर्व कॉलेजचे जे प्रतिनिधी असतील, कॉलेजचे शिक्षक, शिक्षिका आणि सोबतच विद्यार्थी जे आहेत ते अक्षरशः रस्त्यावरती आपल्याला बसलेले पाहायला मिळतात. आता या कॉलेजला जे ते सील लावण्याचं कारण असं होतं की चोलामंडलम फायनान्सकडे तीन कोटीची जी थकबाकी यांची उरलेली आहे त्याच्याच त्याच्यावर कारवाई म्हणून कोर्टाने हा सील लावलेला आहे. या कॉलेजचे संस्थापक जे मजर खान, या मजर खानवरती याआधी सुद्धा अनेक गुन्हे दाखल आहेत, अटकेत होते बोगस डिग्री प्रकरणामध्ये आणि आता हे नवीन प्रकरण समोर आलेलं आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, हे तेच कोहिनूर कॉलेज आहे ज्या कोहिनूर कॉलेजच्या गेटला सील लावलेलं आहे. आता कोणत्याच विद्यार्थ्याला किंवा शिक्षकाला किंवा कोणालाही त्याच्या आतमध्ये प्रवेश नाहीये. आता याचा सगळ्यात मोठा नुकसान जो आहे तो एक प्रकारे विद्यार्थ्यांना होणार, याच्यामध्ये काहीच शंका नाही, कारण की या ठिकाणी असंख्य विद्यार्थी जे आहेत ते या कॉलेजमध्ये शिकायला येतात. वेगवेगळ्या ठिकाणाहून, कोणी बसनी, कोणी रिक्षानी, कोणी पायी, कोणी गाड्यांनी अशा प्रकारे प्रवास करून या ठिकाणी कॉलेजमध्ये येतात, पण आता त्याच विद्यार्थ्यांचं शिक्षण जे आहे ते या कॉलेजात सील लागल्यामुळे एक प्रकारे ठप्प झालेलं आहे. आता याच्यावरती कोर्ट कशा प्रकारे कारवाई करतं, याच्यावरती मजर खान कशा प्रकारे प्रतिसाद देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण यात काहीच शंका नाही की या कारवाईमुळे, हा सील लागल्यामुळे विद्यार्थ्यांचं जे ते शैक्षणिक नुकसान होतं, त्यांचं वर्ष वाया झालं, तर याच्यावरती जबाबदार कोण राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सहकारी राजू थोरात सोबत धवल घोलप, city news, Khultabad.
Kohinoor कॉलेजचा सील हा फक्त आर्थिक नाही तर शैक्षणिक व्यवस्थेचा मोठा धक्का आहे. विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणार नाही याची जबाबदारी कोण घेणार, हा प्रश्न आता थेट शासन, विद्यापीठ आणि संस्थेच्या प्रमुखांसमोर उभा आहे.